नाही सोडत, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, जात नाही इकडे जाणार नाही.
ते बा सोडला सोडला त्यानं, मेंढकीले सोडलं त्यानं.
त्याच्यातच आहे तो. अरे नाग आहे रे ओरिजिनल.
पकडला.
काय हा पूर्ण फणा काढून बसलेला आहे आतमध्ये. हा बघू शकता मित्रांनो, दिसत आहे, बघू शकता मित्रांनो फणा. स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आम्हाला आताच तपोवनमधून कॉल आला आहे. तपोवनमध्ये पंचशील चौक आहे ना, तिथून कॉल आलेला आहे आम्हाला, साप निघाला आहे म्हणून. तर बघू तिथे गेल्यावर कोणता साप आहे मित्रांनो. तर चला पटकन, भरपूर वेळ झाला आहे म्हणून आम्ही पटापट घेत आहे. तर मित्रांनो चला पटकन आपण तिथे चाललो. तिथे खूप अंधार आहे रे. हा वाटतं पोरगा. पंचशील चौकात पोचलाय. मिलिंद कॉल लावत आहे, कोण आहे का तर बघू कोण आहे. इथं आम्हाला बोलवलं तसं इथे अजून आले नाही. चला मित्रांनो बघू आपण तिथे. तर मित्रांनो आपण स्पॉटवर पोचलेलो आहे. माझं तट्ट्यावर बाहेर आहे काय निवड
कंबर गेली आहे घरी.
कंबर गेली काय?
कुठं आहे?
ते दूर नाही कुठं?
कुठे आहे?
बेडूक गिळून राहिला तो, बेडूक गिळून राहिला तो.
हा
बेडूक गिळत आहे काय?
हा.
कुठे आहे रे?
हे बेडूक, हे बेडूक, हे इथे तेव्हा तेव्हा अंदर
हा, बीटीच्या
हा
चालला तेव्हा तो.
मागं आहे, बीटीच्या मागं.
तो विटीच्या मांगा आहे रे.
नाग आहे गौरदा,
हा
हो नाग आहे ना.
नाग आहे, नाग
नाग आहे काय?
हो
अरे बाप रे, अबे बम खाऊन आला तो
भरणे का ते भरली
भरणी आहे ना.
का?
नाग आहे, नाग.
तेव्हा तो सोडून तो तेव्हा सोडला सोडला त्यानं, मेंढकीले सोडलं त्यानं,
नाही सोडत, काही नाही होत, काही नाही होत, काही नाही होत, जात नाही इकडे जाणार नाही. अरे टाकी वाटी नाही निघत नाही
त्याच्यातच आहे तो.
मेंढकी खाल्ली पिल्ले.
मेंढकी तशीच मरते ते,
अर्धा बरं.
मेली मेली.
मेंढकीले मारलं त्यानं.
अरे विष नसते का त्याच्यात मग?
विष असते ना त्याच्यात.
ते अगरबत्ती
नाग आहे रे बा.
तो उठायला लागला इथे. हा हा शक्ती
मित्रांनो बाहेर पाहिजे दूर आहे तो.
त्याला छिद्र उद्र निघाला नाही पाहिजे.
नाही, क्षेत्र नाही आहे, फक्त तिकडेच निघून तो.
पाय पाहिजे मध्ये.
नेमकी पुरी पानं निळी झाली म्हटलं ते का?
मेंढकी फुगली ना ते.
नाही नाही, त्याचे पाया त्याचे ना खालचे हे बघा पुरे निळं झालंय का हे खालं.
हां हां
वीज फेकलं ना डायरेक्ट त्याच्यावर.
महाराज
गाडी उडी द्या बरं काय त्यांनी.
ते पाय पाहिजे म्हणते तिकडून.
गाडी दे का तिको, गाडी गाडी
पाय पाहिजे ते विटा गॅप आहे ना,
नाही इकडे नाही, इकडे इकडे ह्या साईडला
तिकून काय जरा
खालीच असेल तो.
काका काका
तो सरकुला तो
त्याला नका भेऊ, साधा साप नाही येतो.
कारण तिथे काय राहते ना.
इकडे टाकू का नाही तर बाहेर काय?
सध्याचा काढून घे.
भरली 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 आहे.
अंदर गेला तो तुला.
दिसून आला काय?
तो त्या कोणत्या गेला तो त्या
हा
तिकडला कोपऱ्यात आहे तो.
आखरीच्या कोपऱ्यात
हळू गेली ना. लाईट लाईट दाब का इकडे आणि लाईट मारत होते.
कोणता?
तो त्या हातचा.
त्याचा लाईट मेरे हात में नाही.
त्याच्या हातात पाहिजे ना
नाही, त्याच्याच हातात
पाण्याची ओम करला ना.
तो, बरोबर तो पाहिजे ना तो.
त्याचा एकदम छाती लागला आपण ते.
मोठा लाईट नाही का? मोठा नाही का म्हणून लाईट?
नाही, मोठा
बॅटरीचा.
भेटला
बॅटरी नाही. काय आहे शक्ती
हो का?
कोणत्यात गेला समजा.
दिखा क्या बॉल?
भेटला का रे?
कोपऱ्यात डबला तो.
भरणी आणतो रे बा, झाकण काय ते त्याचं
दिसला म्हणून
हळू हळू त्या तोंड पाय पहिले कुठं आहे तो. हा, इकडे वर वरच आहे तोंड, हा तोंड वरच आहे.
नेला तो.
नाही
बाहेर कोण फटका मारून दे.
नहीं वर उधर मध्ये ऊपर ही मुँह है, सीधा ऊपर है ना.
अरे नाग आहे रे ओरिजिनल.
पकडला.
इधर हो जा, इधर हो जा पवन. <laughs>
गौर ते बाहेर हे करा बरं.
दुसरा साप काय म्हटलं?
काडी हे लाईट सारखं बरं थोडंसं.
ओ लाईट दे रे,
ये मोबाईल पकड मेरा.
मोबाईल पकड पवन.
मोबाईल दिखा.
साप पकडलाय. ते व्हिडिओ उचलाच्या वेळेस. हा
बाजून म्हणा तुम्ही.
मिलिंद काढ तू.
त्याला अंदर टाकायला लागेल ना. शांत आहे तो, आहे नाही काय?
छिद्र मारलं मी.
शांत तरी आहे सध्या.
अग्रेसिव्ह नाही आहे एवढा, अग्रेसिव्ह नाही झाला.
हा हा ते करूही नको त्याले, टाकून दे त्याला बॉटम पटकन.
नाही पण काय टाकून दे म्हणजे.
गरम आहे ना? कोणता आहे?
घरनी ठेवा बरं अशी आडवी.
नाग आहे ना तो, नाग आहे ना.
ओरिजिनल नाग आहे ना?
घरनी ठेव त्याच्या पकडून.
अरे आडवी पाहिजे ना.
गेला गेला. आता काढला रे त्यांना फना, आता काढला त्यांना फना.
फणेवाला आहे, फणेवाला आहे.
फना आहे ना त्याले.
पट्टा आहे पट्टा आहे ना.
फणा काला काढला ना.
पट्टा आला ना.
पृष्ठ काय का काका एखादा खोका उका
पृष्ठा साईड खालून टाकासाठी.
पुस्तक बाबर आहे एखादा किंवा पाटली बिटली काही असं चापट.
नाही, पाटली नाही पाहिजे अशी थोडंसं बी खोका उका. हा द्या द्या द्या. है ना प्लेन.
उलट उलट.
नाही, सरळच पाहिजे ते. शेपूट आहे रे भावा, बाहेर शेपूट आहे या साईडनं.
हा दुसरं नाही ना. जमलं. दिसून राहिलं त्यात भरला भरला आहे.
<laughs> भरलाय रे का?
इकडे का नाही, इकडं नाही रे.
नाही तर फणा दिसला असता त्याचा.
नाही पण हे डबकी भरली आहे ना पुरी.
इकडं तर मारले राहिले रे.
मारलं मीच मारलं.
छत्री मारले मगाशी आहे ना पवनना.
इकडं कुठे ऊपर
नाही नाही आलाच नाही.
बाहेरून काही दिसून नाही राहिला.
पण माझी भरली आहे.
आ गया ना पुरा नीचे.
हा हा आला. तुम्ही मारता का शेजारी मारता का तुम्ही?
भरणे तोडाचा पडत नाही, पहिले भरणे तोडले ना काही. नाही नाही बस दाखव दाखव देऊन दे देऊन दे देऊन दे.
दोन तीन शेजारी मारून.
नाग आहे नाग.
नाग आहे नाग.
नाग आहे ओरिजिनल.
अगरबत्ती
म्हणजे जास्त वयाचा नाही आलो नाही का?
नाही तर फाटलेच ते.
हम्म.
जास्त वयाचा नाही.
नाही तो.
साप पकडलेला आहे आणि साप नाही का अतिशय विषारी आहे, नाग जातीचा होता नाग म्हणून.
न्यूरोटॉक्सिक न्यूरोटॉक्सिक जहर, न्यूरोटॉक्सिक
आणि कोणता आहे याच्यात, आणि भरणी खराब असल्यामुळं मित्रांनो साप दिसून पण नाही राहिला आहे.
देखील
हा पूर्ण फणा काढून बसलेला आहे आतमध्ये. हा बघू शकता मित्रांनो, दिसत आहे काय?
हा न्यूरोटॉक्सिक याच्यात जहर राहते.
हे बघा, दिसत आहे का रे?
हो.
तर मित्रांनो, तर आपण आता याला रिलीज करायला जाणार आहे. तर मित्रांनो चला आतमध्ये जंगलात, आपण जंगलात आलो तर चला.
याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक वेनम राहते, वेनम न्यूरोटॉक्सिक घातक लय.
अतिशय घातक आहे. तर मित्रांनो आपण जंगलाच्या आतमध्ये आलेलो आहे. अतिशय विषारी साप आहे. जरासं झलक गिलक दाखवू देऊ आपण. खूप मोठा आहे, दिसून नाही राहिला यार तो, आहे नाही काय?
बघू शकता तुम्ही. दिसल दिसल दिसल.
नाग आहे मित्रांनो. पाहिजे हा, वरती वरचाच आहे तो, फणा काढून.
इकडे नाला पाहिजे.
आवाज कुठून आला रे?
नाही नाही भरणे जाय बाहेर.
तो मित्रांनो बघू शकता नाग आहे. तिकडे पलटवतो नाही तर इकडेच पलटवतो अंगावर.
बघून
<laughs> तर बघा मित्रांनो नाग आहे हा. बघा काढलाय ना फणा काढला रे.
बघू शकता तुम्ही.
हा बघू शकता अतिशय विषारी आहे. चावला तर पाणी पण नाही मागून. अबे ह्याच्या अंगावर हे पण आहे, ते निशान म्हणते ना पवन. हा येऊन राहिला, येऊन राहिला तो.
एक सेकंड.
बापरे काय फणा काढला.
बघू शकता मित्रांनो फणा.
अतिशय विषारी साप आहे हा. चावला ना.
पाणी पाणी मागू देतो.
चल, पाणी मागत नाही, पाणी मागते. चल सोडून दे आता. पण तिकडे पाडतो, पण पाडाची असेल तर. आला आला आला. हा मित्रांनो बघू शकता. चल रे पवन, पलटून नाही आला पाहिजे इकडे. गेला तो तर दिसूनही नाही राहिला कुठे गेला तो.
चला.
ते तिकडे गेला, तिथे जाताना दिसला मला.
चल पायदा खाली.
चल चल आता खाली. पवन साप रिलीज केलेला आहे. अतिशय विषारी साप होता, नाग होता तो. तुम्ही बघितलं असेल, त्याला फणा पण होता. तर मित्रांनो असे जहरीले साप आता अशा पावसाळ्यात निघतच राहते. पण मित्रांनो सापाला मारायचं आणि ते आपल्या पर्यावरणासाठी अतिशय हे राहते, म्हणजे कामाचे राहते. आणि मित्रांनो जर कोणाची इथे पण कोणता पण साप निघाला तर मिलिंद झटालचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. आणि मिलिंद जर अवेलेबल नसेल तर अजून दुसरं कोणी सर्पमित्र राहते तर त्यांना कॉल लावायचा, फक्त साप मारायचा नाही. फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच, व्लॉग किंवा व्हिडिओ आपण इथेच खतम करू. तर मित्रांनो ओके बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ. तर चला ओके बाय मित्रांनो.